नमस्कार मैत्रिणींनो, Premakala shinde चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे खिचडी. हे बघा, त्याच्यासाठी लागणारं साहित्य. हे बटाटा घेतलेला आहे, हे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, हळद, मोहरी, जिरे घेतलेले आहेत, कांदा, लसूण, अद्रक आणि खोबरं मिक्स करून वाटून घेतलेलं आहे. हे टोमॅटो घेतलेला आहे, हे मसाले घेतलेले आहेत मिक्स करून, गरम मसाला आणि चटणी का लाल तिखट चटणी. हे बघा, हे तेल टाकले पातेल्यामध्ये, तेल पण गरम झालेलं आहे. जिरे मोहरी टाकत आहे. हे खोबरं टाकलं. हे बघा, हा तुम्हाला नवीन हात दिसत आहे. हे बघा, ही हे माझ्या भाचीच आहे. आज माझी भाची हट्ट केला की तिने, मी आज बनवणार आहे खिचडी, मामी माझा पण व्हिडिओ बनवा म्हणून म्हटलं बनवूया. टाका. कांदा टाकून घ्या. कांदा खूप छान तळू द्यायचा. कांदा तळून झालेला आहे. यामध्ये टोमॅटो आणि बटाटा टाकून घेते. ही माझी भाचीच घेते टाकून, मी नाही. पण थोडं तळून घेते. हे बघा, बटाटे आणि हळद टाकून घेतलेला आहे. मसाला टाकून घेतला. त्याला जरा थोडंसं परतून घ्यायचं. पाणी ओतून घेऊया आपण. हे सगळं मिक्स झालेलं आहे तळून, त्यामध्ये पाणी ओतलेलं आहे.
पाणी आणखी टाकत आहे. तुम्हाला हवं तेवढा करू शकता, कमी जास्त. पुरतं मीठ मीठ टाकून घेतलेलं आहे आताचं, दिसलं नाही कारण ते वाटीमध्ये घेतलं त्यामुळं. याला उकळी फुटूपर्यंत झाकू. उकळतंय हे भाताचं. हे बघा तांदूळ टाकतात, दमानं टाका. तांदूळ टाकून झाले, याला उलथन्यानं हलवून घेऊ. आणि झाकण टाकून झाकू. बघा हे शिजत आलेला आहे भात. पळीनं हलवून घ्या सक्सू. हो, थोडं झाकून ठेवा आता. बघा खिचडी झालेली आहे पूर्ण शिजून. हे बघा हे आपली खिचडी बनवून झालेली आहे. हे बघा खूप छान, तुम्ही पण बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.